केरळनंतर राज्यामध्ये एंट्री झाल्यावर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कोरोनाबाधित रुग्ण सापडले होते. यामध्ये महानगरपालिका आरोग्य विभागाने शहरातील अनेक जणांचे RT-PCR चाचणी केली होती. या रुग्णसंख्येमध्ये देखील वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. शहरातील विविध परिसरामध्ये जवळपास 8 रुग्णांचे अहवाल हे पॉझिटिव्ह आले आहेत, अशी माहिती महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. केरळमध्ये कोरोनाच्या नवीन ओमिक्रॉन व्हेरियंटचा पहिला रुग्ण आढळून आला होता. त्यानंतर देशातील आणि राज्यातील आरोग्य यंत्रणा ही सतर्क झाली. मागील काही दिवसांपासून कोरोनाचा फैलाव रोखण्याच्या दृष्टीने उपाययोजना सुरू करण्यात आल्या होत्या आणि खबरदारी म्हणून शहरातही महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून ताप, खोकला, सर्दी आणि इतर आजारांची लक्षणे असल्यास कोरोनाच्या अँटीजन आणि RT-PCR चाचण्यांना सुरुवात करण्यात आली. यामध्ये शहरातील N7 भागामध्ये 2 कोरोनाबाधित रुग्ण आढळून असल्याची माहिती समोर आली होती. यानंतर हर्सुल परिसरात देखील पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले. यावर सतर्क झालेल्या महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी तातडीने सर्व आरोग्य केंद्रांच्या डॉक्टरांची बैठक घेऊन उपाययोजनांचे निर्देश दिले होते. त्यानुसार मोठ्या संख्येने चाचण्या करायला देखील सुरुवात केली. यामध्ये रुग्णांची संख्या हळूहळू वाढत असल्याचं दिसून आलंय. आरोग्य विभागाने संशयित असलेल्या अनेक जणांची RT-PCR चाचणी केली होती. त्याचे स्वॅब घाटी रुग्णालयाकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. या सर्वांच्या चाचणीचा अहवाल महानगरपालिका आरोग्य विभागाला प्राप्त झाला. त्यामध्ये एका जणाचा अहवाल निगेटिव्ह आला तर उर्वरित 8 जण कोरोना पॉझिटिव्ह आढळून आले. हे 8 रुग्ण शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील सादात नगर, राहुल नगर, न्यायनगर, क्रांती चौक आणि जवाहर कॉलनी या भागातील आहे. त्यांच्यावर आरोग्य विभागाच्या वतीनं उपचार सुरू आहेत. त्यांच्या संपर्कातील इतर लोकांची तपासणी करून चाचण्या करण्यात येणार आहे. महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं सर्व खबरदारी घेऊन प्रतिबंधक उपाययोजना राबवल्या जात आहेत. शहरात कोरोनाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत असल्याने आरोग्य यंत्रणा आणखीच सतर्क झाली आहे. सर्दी, खोकला आणि तापेच्या रुग्णांची कोरोना चाचणी करण्याचे आदेश सध्या देण्यात आले आहेत. तसेच प्रत्येक नागरिकांनी आता गर्दीच्या ठिकाणी आणि बाहेर पडताना मास्क वापरणे आवश्यक असल्याचं महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय.